नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार आनंदाची बातमी. सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. बेसिक पगारामध्ये पंचवीस हजारापेक्षा जास्त वाढ होणार. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळू शकते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि श्रम मंत्रालय लवकरच कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत महत्त्वाचा निर्णय घेऊ शकते. यामध्ये कर्मचाऱ्यांची एम्प्लॉई पेन्शन स्कीम अंतर्गत बेसिक सॅलरी लिमिट वाढू शकते. कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन पंधरा हजार रुपयांवरून पंचवीस हजार रुपयांपर्यंत केली जाऊ शकते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि श्रम मंत्रालय या प्रस्तावावर चर्चा सुरू आहे. दरम्यान जर या प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर देशातील सहा पॉईंट पाच लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. थेट कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या सोशल सिक्युरिटी सिस्टमला अपग्रेड करण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांची एम्प्लॉई पेन्शन स्कीम अंतर्गत बेसिक सॅलरी पंचवीस हजार करण्याबाबत विचार सुरू आहे. दरम्यान यावर निर्णय झाला तर दर महिन्याला कर्मचाऱ्यांच्या पेन्शन फंडमध्ये वाढ होणार आहे. जानेवारीमध्ये याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. सध्या E P S ninety five अंतर्गत बेसिक सॅलरी म्हणजे पंधरा हजार रुपयांनुसार पेन्शन फंडमध्ये पैसे जमा होतात. जर पगार तीस किंवा चाळीस हजार असेल तर पेन्शन फंड फक्त पंधरा हजार रुपयांपर्यंत मर्यादित असतो. यामध्ये कर्मचारी आणि नियोक्ता बारा टक्के रक्कम जमा करतात. नियोक्त्याकडून जमा केलेली आठ पॉईंट तेहतीस टक्के पेन्शन फंडमध्ये जमा केली जाते. आता जर बेसिक सॅलरी वाढली तर पंचवीस हजार रुपयांच्या हिशोबाचे पी एफ आणि पेन्शन फंडमध्ये पैसे जमा केले जातील.